नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी बँकेमध्ये अडतीस वर्ष नोकरी केली. अनेक सामाजिक संस्थांमध्ये कार्य केलं. बँकेचा ट्रेनिंग कॉलेजचा प्राचार्य झालो. मॅनेजमेंट शिकवलं. आज त्यातले जे काही प्रेरणादायी प्रसंग आले ते आपल्या पुढं मांडावेत म्हणून आनंदाचे ए टी एम ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला व्यवस्थापन कौशल्यामधला, मॅनेजमेंटमधला एक टॉपिक म्हणजे फाईव्ह स्टार ॲप्रिसिएशन, पंचतारांकित स्तुती. हा अतिशय उपयुक्त असा विषय आहे. ज्याला आयुष्यात यशस्वी व्हायचं आहे, पुढं जायचं आहे, त्यांना हा विषय शिकलाच पाहिजे. आणि विषय म्हणजे फार गहन मोठा आहे असं नाही. आत्ता मी सांगतो एवढं ऐकलं तरी त्यातनं तुम्हाला योग्य तो धडा मिळेल. आपल्या आयुष्यामध्ये अनेक माणसं भेटतात, काही वेळेला ते आपल्याला मदत करतात. मदत केल्यावर आपण त्यांना काय म्हणतो? धन्यवाद, thank you, आभारी आहे. पण एवढंसं बास आहे का? हे सांगणारा हा विषय आहे. काय पद्धतीचं त्यांनी काम केलं आहे, काय पद्धतीनं त्यांनी आपल्याला मदत केली आहे, हे जाणून त्या प्रमाणात त्याचे आभार मानले पाहिजे, त्या प्रमाणात त्याची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. हे सांगणारं तत्त्वज्ञान म्हणजे पंचतारांकित स्तुती आहे. स्तुतीला जरा मराठीत एक वेगळाही अर्थ होतो, म्हणजे हंजी करणं असं नाही आहे हे. स्तुती म्हणजे कृतज्ञतेचा भाग म्हणून त्याला स्तुती हा शब्द इथं वापरलेला आहे. मग काय आहे हे पंचतारांकित? आपण एक उदाहरणच घेऊन बघूया. माणसाला जास्त विवंचना स्वतःपेक्षा आपल्या मुलाची असते. मी कष्टानं पुढं गेलो, नोकरी मिळाली, ठीक आहे, पण मुलाला नोकरी लागत नाही आहे आणि तो नुसता बसलेला पाहिलं की फार अस्वस्थता येते.
त्याला खायला मी देऊ शकतो, पण तरी त्याला कर्तृत्व त्याच्या अंगी आलंच पाहिजे ना. काय करायचं? सगळीकडे प्रयत्न चालले आहेत पण काही जमत नाही, जमत नाही. आणि सा घराला संपूर्ण ते विवंचना आहे की मुलाला नोकरी नाही, मुलाला नोकरी. आणि एका मित्रानं आपल्या प्रयत्न करून करून त्याला चांगला तयार करून नोकरी लावली. नोकरी लावल्यावर आम्ही काय म्हणणार? Thank you, आभारी आहे, तू छान काम केलंस बाबा. तर हे कसं मांडायचं? याच्या पाच स्टेप्स आहेत, पाच मुद्दे आहेत त्याचे, ते लक्षात घ्या आणि खरोखर एक नवी कला आत्ता शिकून घ्या. पहिला मुद्दा काय आहे ते म्हणजे पत्रच लिहायचं त्याला. त्यातला पहिला मुद्दा असा आहे की अरे मी आज तुला लिहितोय हे माझ्या मुलाच्या नोकरीबद्दल तू केलेल्या मदतीबद्दल लिहितोय. त्याला म्हणायचं कॉन्टेक्स्ट, रेफरन्स, विषय कशाबद्दल लिहितोय हे जास्त लिहायचं नाही, एक दोन ओळीतच याच्याबद्दल मी लिहितोय. मग दुसरं काय, दुसरं असं आहे की मी किती विवंचनेत होतो आणि माझ्या दृष्टीनं हा किती मोठा प्रश्न होता तो सविस्तर लिहायचा एक पॅराग्राफ. पण मीच नाही तर आमच्या घरचे सगळे काळजीत होते, या मुलाचं पुढं कसं होणार, हा नुसता राहिला तर व्यसनी होईल का काय, हा नुसता राहिला तर अकार्यक्षम होईल का काय, त्याचं लग्न केव्हा व्हायचं काय, असे अनेक विचार आमच्यात येत होते. याच्याबद्दलचं वर्णन एक पॅराग्राफमध्ये, म्हणजे किती विवंचना होती आम्हाला हे मांडायचं. मग तिसरा मुद्दा आता काय आला विवंचना मांडल्यानंतर, तो आला की त्याच्याबद्दल तू काय काय केलंस. असं नव्हतं की तुझ्याकडेच नोकरी होती आणि द्यायची होती, तू अनेक ठिकाणी गेलास, त्यांना विनंती केली, तिथं काय गरज आहे याची जाणीव करून घेतलीस, त्याप्रमाणे तू मुलाला एक विश्वासात घेऊन त्याला तयार केलंस आणि त्याच्यामुळं त्याला ती नोकरी लागली. ही तू सबंध धडपड केलीस, हे तिसऱ्यात झालं. मग चौथ्यात काय म्हणायचं, ह्या सगळ्यावरनं मी ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला आजच्या जगातही काही माणसं दुसऱ्यासाठी विचार करणारे आहेत हे जाणवतं. They are the happiest who do most for the others. त्या अर्थानं तू सुखी आहेस. दुसऱ्यांसाठी काम करणारा म्हणजे तू आहेस, निर्मळ मनाचा म्हणजे तू आहेस.
विशाल मनाचा म्हणजे तू आहेस. म्हणून त्याचे जे जे गुण आपल्याला त्या निमित्तानं आठवतात ते सगळे लिहायचे. ते पहिलं काय झालं, नुसतं रेफरन्स झालं. दुसरं माझा प्रॉब्लेम किती होता ते झालं. तिसरं तू काय काय केलंस ते झालं. आणि चौथ्यामध्ये तू किती गुणवान आहेस, तू किती मदत करणार आहे, हे सगळं त्याचं वर्णन करून झालं. आणि पाचव्यामध्ये म्हणायचं, याच्यासाठी तुझे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. तुझ्या प्रती कृतज्ञता व्यक्त कर किती करावी हे मला कळेना झालेलं आहे. म्हणून मी फार मनापासून तुला धन्यवाद देतोय, धन्यवाद देतोय. म्हणजे मोकळेपणानं तिथं आभार मानायचे. हे तत्व माहिती नसतं तर मी काय केलं असतं? अरे तू माझं फार मोठं काम केलं सर, धन्यवाद धन्यवाद, ही घे पेढे, झालं संपलं. असं नाही. या पाच मुद्द्यात तुम्ही पत्र लिहिलं तर तो म्हणतो अरे खरंच आहे, आपल्या कामा आपण केलेल्या कष्टाचं काहीतरी चीज झालं, निदान याला त्याची जाणीव झाली, असं तो म्हणतो. हे तत्व आहे, हे प्रत्येक वेळेला तुम्ही वापरू शकता. मुलीचं लग्न ही एक चिंता होती, हल्लीच्या भाषेत मुलाचं लग्न ही सुद्धा चिंता होती. आणि ते ज्यानं जमवून दिलंय त्याला thank you, हां हा वा वा, या एकदा आमच्याकडे जेवायला, असलं नाही. पंचतारांकित पत्र लिहायचं, फाईव्ह स्टार ॲप्रिसिएशन. किती काळजीत होतो आम्ही, किती ठिकाणी तिचे प्रयत्न केले मुलीचे, पण जमत नव्हतं. आणि जमायला वेळ लागतो एवढंच नाही तर आम्हाला ती तिला निराशेनं गाठलं जात आहे का काय ही काळजी होती, ती फार महत्त्वाची होती. अडचणी काय होत्या त्या, आणि त्याच्यात तू कशी कशी मदत केलीस, किती ठिकाणी गेलास, काय केलं, वधूवर मंडळामध्ये नाव नोंदवायला बरोबर आलास, अनेक ठिकाणी आमचे रेफरन्सेस दिले, तिथंसुद्धा बरोबर आलास, जणू काही तुझ्या घरचीच ती विवंचना आहे असं तू जाणून गेलास. आणि त्यातनं हे सगळं झालं. मदत करणारा तू आहेस, दुसऱ्याचा विचार करणारा तू आहेस, दुसऱ्याच्या डोळ्यानं पाहणारा तू आहेस, असं त्याचं सबंध करायचं. असे अनेक प्रसंग आपल्याकडे आहेत. हे नुसतं ऐकून थांबू नका. घरात एक कागद पेन घ्या आणि विचार करा, हल्लीच्या काळात कोणी आपल्याला अशी मदत केली आणि त्याच्याबद्दल लिहा. जास्तीत जास्त एक वाक्य लिहा की बरेच दिवस मनात होतं, उशीर झालाय, पण मी आज तुला लिहितो.
आणि ते लिहा. एकदा तुमचा तो सराव झाला ना की मग काय होईल, हे तत्व तुमच्या अंगी ब भिनेल, तुम्ही त्याचा नीट वापर कराल. आता पत्र लिहिण्या इतकं नाही आहे, पण काम केलं आहे तरी हे पाच मुद्दे कागदावर ठेवायचे किंवा मनात ठेवायचे, काही दिवसांनी पाठच होतील. आणि फोनवर बोलताना सुद्धा या पाच मुद्द्यानं बोला, म्हणजे कसं त्यालाही कळेल. त्याला काय माहिती तुम्ही एवढं तयारी करून बोलताय, त्याला वाटतं अरे केवढा हा माणूस आहे आपल्यासाठी. ही पंचतारांकित स्तुतीचं तत्व कायम लक्षात ठेवा. स्तुती करण्यामध्ये चेंगटपणा करू नका, कंजूसपणा करू नका, मोकळे मनानं फुल फ्लेज असे करा, हे सांगणारं हे तत्व आहे पंचतारांकित. आवडलं असेल तर शेअर करा, पण नुसतं शेअर करू नका, अंमलात आणा, अंमलात आणा. हे काय बाहेरच्यांसाठी असं नाही, एखाद्याला घरातल्याच व्यक्तीने आपल्याला खूप मोठी मदत केलेली असेल, मग त्याला पत्र लिहायचं आहे का? हो लिहा, आताच्या पिढीत तेही आवश्यक आहे. किंवा मी हॉस्पिटलमध्ये होतो त्यावेळेला माझी विवंचना हीच होती, पण तुम्ही किती मदत केलीत, स्वतः रजा काढलीत माझ्यासाठी, अमकं केलं, डबे आणून देत होता, काय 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 केलं ते बारकाईने लिहायचं. आणि म्हणून कृतज्ञता व्यक्त करावी तेवढी थोडीच आहे म्हणायचं. संकट आलेलं नाही असं माणूसच असत नाही, ते कुठं ना कुठं येतं, पण त्यातून आपण पारही पडू शकतो हे इतरांच्या मदतीमुळे. ती मदत करण्याची प्रवृत्ती जर पुढं पुढं न्यायची असेल तर हे पंचतारांकित तत्व आणलं पाहिजे. नाही तर लोक म्हणतील का मदत करायची, कोणाला किंमतच राहिली नाही. असं करू नका. शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.